नमस्कार, माझं नाव नीता विजय भोसले. अं, माझं नारायणी साडी म्हणून शॉप आहे. भवानी मंडपमध्ये अगदी महालक्ष्मी मंदिराच्या जवळच आहे. ॲक्च्युली माझी ह्या साड्यांच्या व्यवसायाची सुरुवात अगदी मनातही काही नसताना झाली की मैत्रिणी होत्या माझ्या मुनेश्वर वगैरे, त्यांच्याकडून सुरुवात केली. अगदी छोट्याशा पिशवीतून मी साड्या आणल्या आणि त्या ॲक्च्युली मी एम ए बी एड आहे, त्यामुळं मी स्कूलमध्ये टीचर होते. अं, मग ते मैत्रिणींना द्यायसाठी म्हणून मी साड्या घेऊन येत होते आणि त्याच्यातूनच माझ्या या साड्यांच्या व्यवसायाची सुरुवात झाली. आपल्याकडे बा महालक्ष्मीच्या साड्यांच्या सोबतच इतर साड्यांच्या पण भरपूर व्हरायटी आहेत, पण स्पेशली सुरुवात ही महालक्ष्मीच्या साड्यांनी असल्यामुळे आणि तिच्या सानिध्यात मला राहण्याची अं, म्हणजे अंबाबाईच्या कृपेनं संधी मिळाली आणि त्यातूनच ह्या व्यवसायाची माझी सुरुवात झालेली आहे. तरीही साड्यांच्या भरपूर साऱ्या व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. पैठणी आहे, नारायणपेठ आहे, पेशवाई आहे, इरकल आहे, कोलकाता कॉटन आहेत, लिनन वगैरे असंख्य व्हरायटी आपल्याकडे साड्यांच्यामध्ये उपलब्ध आहेत. सोबतच ड्रेस मटेरियल, कुर्तीज वगैरे पण आपण छोट्या प्रमाणात पण ठेवतो. बस अशा स्वरूपात माझी साड्यांची ही सुरुवात झालेली आहे. हे महालक्ष्मी मंदिरापासून अगदी वॉकिंग डिस्टन्स पाच एक मिनिटात तुम्ही अ, माझ्या नारायणी साडी शॉपपर्यंत पोहोचू शकता. कमानीपासून अगदीच वॉकिंग डिस्टन्स आहे, दोनच मिनिटाचं अंतर आहे. शाहू मैदानपासूनही अगदी वॉकिंग डिस्टन्स दोन मिनिटाचं अंतर आहे.